आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पंचवीस मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पंचवीस मार्च रोजी गुलाम व्यापारातील बळींचा आंतरराष्ट्रीय स्मरण दिन असतो आणि न जन्मलेल्या बालकांचा आंतरराष्ट्रीय दिवस असतो. पंचवीस मार्च रोजी घडलेल्या घटना. सोळाशे पंचावन्न क्रिस्टियन हायगेन्स यांनी शनीचा सर्वात मोठा चंद्र टायटन शोधला. अठराशे सात गुलाम व्यापार कायद्याद्वारे ब्रिटिश साम्राज्यात गुलाम व्यापार बंद करण्यात आला. एकोणावीसशे सत्त्याण्णव जगदीश शरण वर्मा यांनी भारताचे सत्ताविसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार सतरा वर्षीय जलतरणपटू रुपाली रेपाळेने दक्षिण आफ्रिकेतील रॉबेन आयलंड बे खाडी पार केली. या खाडीत पोहणारी ती सर्वात तरुण जलतरणपटू आहे. दोन हजार तेरा मणिपूर उच्च न्यायालयाची स्थापना झाली. दोन हजार तेरा मेघालय उच्च न्यायालयाची स्थापना झाली. पंचवीस मार्च रोजी घडलेले जन्म. एकोणावीसशे बत्तीस वसंत पुरुषोत्तम काळे लेखक. एकोणावीसशे तेहतीस वसंत गोवारीकर शास्त्रज्ञ. एकोणावीसशे सदोतीस टॉम मोनाघन डॉमिनोज पिझ्झाचे निर्माते. एकोणावीसशे सत्तेचाळीस सर एल्टन जॉर्ज इंग्लिश संगीतकार व गायक. एकोणावीसशे छप्पन मुकुल शिवपुत्र ग्वाल्हेर घराण्याचे गायक. पंचवीस मार्च रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे एकतीस गणेश शंकर विद्यार्थी भारतीय पत्रकार. एकोणावीसशे चाळीस रजनीकांत बर्दलोई आसामी कादंबरीकार. एकोणावीसशे पंच्याहत्तर फैसल सौदी अरेबियाचा राजा. एकोणावीसशे एक्क्याण्णव वामनराव सडोलीकर जयपूर उतरवली घराण्याचे गायक. एकोणावीसशे त्र्याण्णव मधुकर केचे साहित्यिक. दोन हजार चौदा नंदा भारतीय चित्रपट अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.